नमस्कार, मी पायल गावडे तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते माझ्या Life and Tech with Payal या चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नुसता मोटिवेट करणारा नाही आहे, तर तुमच्या विचारांची दिशा बदलणार आहे. कारण जगायचं तर झिंगाट जगायला हवं, कसं म्हणजे बिनधास्त. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर कधी कधी असं वाटलंय का की तुमच्या दिवसात 24 तास नाही पण 24 जबाबदाऱ्या आहेत? कधी असं जाणवलं का की आपण जगतोय कमी आणि फक्त निभावत जास्त आहोत? तर तुमचं आयुष्य किंवा आपलं आयुष्य हे टू do list पूर्ण करण्यात जात असेल तर स्टॉप, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर आपण आयुष्यात रोज काही ना काहीतरी करत असतो, कामं करत असतो, जबाबदाऱ्या पार पडत असतो, इतरांची काळजी करत असतो, पण स्वतःसाठी वेळ कधी काढतो का आपण? आणि आपल्याला नेहमी वाटतं की माझं आयुष्य आता सगळं बोरिंग चाललंय. तर मी नेहमी बघत असते की लोक फक्त जगतात पण आनंदानं जगत नाहीत. आणि काही लोक तर असं म्हणतात, मी सगळ्यांसाठी करते पण माझ्याकडे स्वतःसाठी वेळच नाहीये. आणि म्हणून आपण हे नेमकं टाळलं पाहिजे. आपण स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे. जर आपण आनंदी आहोत तर आपण इतरांना आनंदी करू शकतो, इतरांसाठी काहीतरी करू शकतो. हे सेल्फ कम्पॅशन, स्वतःवर प्रेम करता आलं पाहिजे, स्वतःच्या भावनांना समजावून घेता आलं पाहिजे. मी नेहमी बघते की काही लोक स्वतःलाच कठोर बोलतात, मी अपयशी आहे, मी स्वतःसाठी काहीच करू शकत नाही, इतरांसाठी माझं काहीच नाहीये, माझं काहीच उरलं नाहीये. मग या सवयी आपण बदलल्या पाहिजे बोलण्याच्या, आणि 3 सवयी आपण लावल्या पाहिजे. त्या 3 सवयी आपण बघूया. तर त्यातली पहिली सवय, नाही म्हणायला शिका. कारण आपण दुसऱ्यांना खुश करत राहतो पण स्वतः मात्र दुखवलेले असतो. म्हणून सांगायला शिका की मी हे करू शकत नाही, लोक काय म्हणतील याचा विचार करणं सोडा. दुसरी गोष्ट, स्वतःसाठी वेळ काढा. दुसऱ्यांना वेळ देताना स्वतःला विसरू नका. कारण आपण काही मिनिटं म्युझिक ऐकलं पाहिजे, बागकाम केलं पाहिजे, जिमला जा, काहीही तुमच्या आवडीच्या गोष्टी करत राहा. त्यानंतर दररोज स्वतःसाठी मी टाइम असायला हवा, म्हणजे स्वतःसाठी स्वतःचा टाइम आपण काढला पाहिजे. त्यानंतर तिसरी गोष्ट, स्वतःवर कठोर होऊ नका. कारण जर यशस्वी लोक आपण नेहमी बघतो, जर आपण चुकलो तर स्वतःला माफ करायला शिका आणि पुढे जात राहा. कारण यशस्वी लोक हे स्वतःच्या चुकांमधून शिकतात, स्वतःला कधीच ते दोष देत नाहीत. स्वतःला प्रोत्साहन द्या, मी चांगलं करते, मी चांगलं शिकते, किंवा मी चांगलं करतोय, मी चांगलं शिकतोय. म्हणजे आपण सगळ्यांसाठी खूप जगतो, पण स्वतःसाठीही जगायला शिका. सांगण्याचा तात्पर्य असा की हो, स्वतःसाठी वेळ काढायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.